दररोजप्रमाणे दादूला आजसुद्धा झोपी घालून मी माझ्या कामाला लागले होते. तर आज मला राहिलेली भाजी काढून वाढली तर काढून दुसरी लावायची होती, त्यासाठी मी भाजी काढायला घेतली होती. आणि त्या आधी ना तुम्हा सगळ्यांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला ना माझ्याकडून मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि तुम्ही आतापर्यंत जे प्रेम दिलं आहे मला तेच पुढं पण द्या अशी माझी मनापासून इच्छा आहे. तर आधी भाजी काढून घेतली आणि नंतर दुसरी लावून घेतली मी. आणि तसं तर आज मला इथं पण पाणी सोडायचं होतं, गहूला देत होते तर इथं पण येऊनच जातं पाणी, तर एकत्र होऊन जाईल म्हटलं, त्या आधी तेच करून घेतलं मी. आणि तसं तर आजच्या दिवसासाठी आम्ही खूप काही विचार केला होता. मकर संक्रांत दिवशी आम्ही नर्मदा नदीला जातो आणि तिथं दर्शन वगैरे करतो. तर आजच तर नाही पण त्याआधी किंवा नंतर गेलो असतो, पण आज आज काही जमणार नव्हतं अभिचे पप्पा नसल्यामुळे. आणि दादू दादू आणि अभिची किती भारी मस्ती चालू होती, झोक्या देत होती दादूला. त्यानंतर मी पाणीसुद्धा सोडलं तिथं, भाजी लावली तिथं, नवीन भाजी लावली तिथं. आणि संध्याकाळी मस्त असं विशाल ना मस्त असं पतंग उडत होता. आज वाटत होतं की मकर संक्रांती आहे असं, आणि पण काही हरकत नाही, अभिचे पप्पा नाही तर काय झालं आहेत दुसरे. आणि त्याच्या त्याच्यानंतर मी मस्त चुलीवर भात बनवून घेतला. आधी खीर बनवली होती गॅसवर आणि नंतर चुलीवर भात चढवला होता मी. आणि नंतर आमच्या अभिच्या आत्या, चुलत आत्या तिळगुळ घ्यायला आल्या होत्या. आणि नंतर मी पुरणपोळी बनवून घेतले. आज पुरणपोळी आणि आमटी आणि भात असा बेत होता, खीर असा. तर आधी तर मी पुरणपोळी बनवून घेतली, नंतर साध्या पोळ्या पण बनवून घेतल्या आणि नंतर आम्ही मस्त असं जेवायला बसलो. आणि दादू तसा तर एखाद दिवशी एका जागेवर बसतो, पण आज तसा बसत नव्हता तो, एका जागेवरून दुसऱ्या जागेवर असा करत होता. आणि नंतर आम्ही मस्त असं जेवण केलं. तसं तर आम्ही सगळे अभिच्या पप्पांना खूप मिस करत होतो आणि ते असतात तर सगळं काही सुरळीत असतं आमचं रुटीन. असं येतील ते, काही हरकत नाही. भेटूया पुढ.